जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील आज सातव्या दशकातील सहावा समास सुरू करणार आहे. समासाचं नाव आहे बद्धमुक्तनिरूपण. अलीकडच्या म्हणजे पाचव्या समासामध्ये द्वैत कल्पना निरसनमध्ये समर्थांनी कल्पनेच्या पलीकडे असलेलं ब्रह्मतत्व आपल्याला समजावून सांगितलं. आपल्याला नीटपणे सांगितलं की आपलं द्वैत कुठंपर्यंत आपल्याजवळ राहतं. अगदी ब्रह्माची अनुभूती येते तिथंपर्यंत राहतं, कारण अनुभव घेणारा शेवटी राहतोच. तो अनुभव घेणाराही जेव्हा ब्रह्मामध्येच लीन होऊन जातो तेव्हा तदाकारता प्राप्त होते. ती ब्रह्मस्थिती, परब्रह्मस्थिती किंवा आत्मस्वरूपाची स्थिती, स्वरूपस्थिती असं सुद्धा त्याला म्हणतात. या समासाच्या शेवटी समर्थांनी दोन महत्त्वाचे मुद्दे सांगितले. एक म्हणजे निश्चयानं साधक आत्मस्थितीमध्ये राहतो आणि दुसरा मुद्दा सांगितला म्हणजे श्रवण अखंड असणं गरजेचं आहे. ज्ञानस्थिती ही सांभाळावी लागते, कारण आपण देहधारी असल्यामुळे पुन्हा खाली कोसळणं घडू शकतं. त्यामुळं निश्चयालाच सर्वश्रेष्ठ महत्त्व आहे. तरीसुद्धा साधन मार्गामध्ये आपण ब्रह्मतदाकार वृत्ती प्राप्त करून घेतली की एक स्थिती अशी येते की तिथून साधक मग खाली ढळत नाही. हा विषय शिष्याच्या किंवा श्रोत्याच्या अंतःकरणातून सुटलेला नाही. म्हणून सहावा जो समास आहे बद्धमुक्तनिरूपण, त्याच्या सुरुवातीला श्रोत्यानं किंवा शिष्यानं म्हणू आपण त्याचं मनोगतच व्यक्त केलेलं आहे. आपण त्या एक एक ओव्या पाहत पाहत पुढे जाऊया. सर्व द्वैत निरसन निरूपण ऐकल्यानंतर, ब्रह्माबद्दलचं निरूपण ऐकल्यानंतर आता श्रोता किंवा शिष्य सद्गुरूंशी बोलतोय. समासाची सुरुवात पहा. अद्वैत ब्रह्म निरोपिले जे कल्पनेरहित संचले, क्षणे एक तदाकार केले मजया निरूपणे. परिम्या तदाकार व्हावे ब्रह्मची होऊन असावे, पुन्हा संसारास न यावे चंचळपणे सर्वथा. कल्पनारहित जे सुख तेथे नाही संसार दुःख, म्हणून तेची एक होऊन असावे. ब्रह्मची होई जे श्रवणे पुन्हा वृत्तीवरी लागे येणे, ऐसे सदा येणे जाणे चुके नाकी. मने अंतरिक्ष जावे क्षणे एक ब्रह्मची व्हावे, पुन्हा तेथून कोसळावे वृत्तीवरी मागुते. काय म्हणतोय पहा शिष्य.
प्रत्यावृत्ती सैरावैरा किती करू येर झारा, पायी लावून या दोरा कीटक जैसा. अतिशय प्रांजळपणे शिष्य कबुली देतोय बरं का. त्याच्या काय भावना आहेत, त्याला काय वाटतं ते स्पष्टपणे तो सद्गुरूंशी बोलतोय. तो म्हणतोय की आपण कल्पनेरहित सर्वत्र संचलेल्या अद्वैत ब्रह्माचं निरूपण जे केलं त्याचं श्रवण करत असताना त्या निरूपणानं एका क्षणासाठी मला तदाकारता प्राप्त झाली. असं होऊ शकतं, सद्गुरू मुखातून श्रवण करत असताना तदाकारता प्राप्त होऊन आपण खोल ध्यानामध्ये जाऊ शकतो, पण ती काही खरी स्वरूप स्थिती नाही. पुन्हा आपण देहधारी असल्यामुळे वृत्तीवरती येतोच आणि हीच गोष्ट श्रोता शिष्य सद्गुरूंना प्रांजळपणे सांगतोय. निरूपण श्रवण करत असताना मला तदाकारता प्राप्त झाली, परंतु त्यामुळे मला असं वाटायला लागलं की आता आपण ब्रह्माशी तदाकार होऊन ब्रह्मच होऊन राहावं, पुन्हा या संसारात येऊच नये. परिम्या तदाकार व्हावे ब्रह्मची होऊन असावे, पुन्हा संसारास न यावे चंचळपणे सर्वथा. पुढे काय म्हणतोय पहा शिष्य, कल्पनारहित असं जे अद्वैत ब्रह्म त्याच्याशी तदाकार झाल्यानंतर सुखदुःखरहित शाश्वत अशा सुखाची प्राप्ती होते आणि तेच होऊन राहावं असं मला आता वाटतंय. कल्पनारहित जे सुख तेथे नाही संसार दुःख उघडच आहे. आता तिथे जर संसार दुःख नसेल किंवा सुखदुःखाच्या पलीकडील अखंड आनंदमय स्थिती असेल तर तिथेच आता मी राहतो असं शिष्याला वाटते, म्हणून तेची एक होऊन असावे. पण असं घडत नाही ना. ब्रह्मची होई जे श्रवणे पुन्हा वृत्तीवरी लागे येणे. अध्यात्म निरूपणामुळं त्याच्या श्रवणामुळं ब्रह्मतदाकारता निर्माण झाली, पण मला पुन्हा वृत्तीवर यावं लागतं. हे जे वृत्तीवरती येणं जाणं आहे ते मात्र माझं चुकत नाही. ऐसे सदा येणे जाणे चुके नाकी. या संवादातून एक गोष्ट शिकण्यासारखी अशी की शिष्य श्रोता हा अत्यंत प्रामाणिकपणे सद्गुरूंशी बोलत आहे. जराही ढोंग नाही, जराही दंभ नाही, जराही लपवा छपवी नाही. आपण सद्गुरूंशी जर प्रामाणिक राहिलो नाही तर परमार्थ ज्ञान कधीही पदरात पडणार नाही. हो, मला समजलं, आता मी नाम घेईन असं आपण पुष्कळदा मान डोलावून म्हणतो. वस्तुस्थिती अशी आहे की ते आपल्या वर्तनात उतरत नाही.
सद्गुरूंना प्रामाणिकपणे आपण विचारायला जात नाही. सद्गुरूंनी सांगितलं तर प्रामाणिकपणे त्याचं श्रवण करत नाही. हो कळलं कळलं असं म्हणून तिथून निघून जातो. याचा परिणाम शेवटी आपल्याच साधनेवरती होतो. इथे शिष्याचा प्रांजळपणा पहा. शिष्य सांगतोय की मला आता वाटतं त्या सुखामध्ये राहावं. त्या सुखात म्हणजे अखंड सुखात, सुखदुःखा पलीकडील सुखात, आत्मसुखात. पण मला राहता येत नाही, सारखं माझं खालीवर होतं. वरती ते सुख आहे आणि खाली वृत्ती मला खेचत आहेत. शिष्याला हे सांगायचं आहे की हे मला नको आहे, हे येणं जाणं मला नको आहे, ते काही माझं चुकत नाही आहे. मने अंतरिक्ष जावे, क्षण एक ब्रह्मची व्हावे, पुन्हा तेथून कोसळावे वृत्तीवरी मागुते. अंतर्मुख होऊन स्वरूपाशी तादात्म्य पावावं आणि पुन्हा वृत्तीवर येऊन बहिर्मुख होऊन जावं, खाली कोसळावं, असं माझं सुरू आहे. त्याला शिष्यानं कीटकाची उपमा दिली आहे पहा पुढे. दोरी जर बांधली कीटकाच्या पायाला तर तो कसा फरफटला जातो, तसं माझं होते. प्रत्यावृत्ती सैरावैरा किती करू येरझारा, पायी लावून या दोरा कीटक जैसा. आपली जी ब्रह्मानुभूती आहे ही खरं म्हणजे चिदाकाशात सहस्रदळ स्थानामध्ये आपल्याला प्राप्त होते. म्हणून इथे अंतरिक्ष अशी संज्ञा वापरलेली आहे. तिथे साधक जात नाही असं नाही, पण जाऊन परत येतो ही साधकाची मुख्य अडचण आहे. कारण देह धारण केलेला आहे, सत्व रज तम हे गुण त्या ठिकाणी आहेत. आज ना उद्या ते आपल्याला खाली खेचतात. ध्यान स्थितीतून साधक बाहेर येतो आणि मग त्याला असं वाटायला लागतं की आपली फरफट होतीये, आपल्याला हवं तर आहे आत्मसुख, पण तिथं टिकून राहता येत नाहीये. खरं म्हणजे एक प्रकारे समर्थांनी किंवा सद्गुरूंनी याचं उत्तर मागच्या समासाच्या शेवटी दिलेलंच आहे, ते म्हणजे निश्चय आणि अखंड श्रवण. पण तरीही शिष्य प्रामाणिकपणे कबुली देतोय की त्याची अवस्था कशी आहे. निश्चयच इथे गरजेचा आहे. सद्गुरू मुखातून अखंड श्रवण घडणंच गरजेचं आहे. तर त्या निश्चयामध्ये आपल्याला राहता येतं. वारंवार आपली वृत्ती बहिर्मुख होणारच हे गृहीतच आहे, पण त्या बहिर्मुख होणाऱ्या वृत्तीचा परिणाम निराशाजनक साधक स्थितीमध्ये व्हायला नको. साधक म्हणतोय की माझी ही फरफट होतीये जी मला नको आहे.
पुढे तो काय म्हणतोय पहा. उपदेशकाळी तदाकार होता पडे हे शरीर, अथवा नेणे आप पर ऐसे झाले पाहिजे. ऐसे नसता जे बोलणे तेची वाटे लाजीरवाणे, ब्रह्म होऊन संसार करणे हेही विपरीत दिसे. जो स्वये ब्रह्मची झाला तो मागुता कैसा आला, ऐसे ज्ञान माझे मजला प्रशस्त न वटे. शिष्य अगदी प्रामाणिकपणे बोलतोय. उपदेशकाळी ब्रह्माशी तदाकार झाल्यानंतर एकतर शरीर पडलं तरी पाहिजे किंवा राहिलंच शरीर तर अद्वैत भावामध्ये राहिलं पाहिजे. असं जर झालं नाही तर ब्रह्मज्ञानासंबंधी बोलणंसुद्धा लाजीरवाणं वाटेल असं शिष्य म्हणतोय. ऐसे नसता जे बोलणे तेची वाटे लाजीरवाणे. ब्रह्माशी तादात्म्य अनुभवून परत संसार करणं हे सुद्धा विपरीत वाटतंय. ब्रह्म होऊन संसार करणे हेही विपरीत दिसे. आता इथे काही सूक्ष्म त्रुटी आहेत बरं का शिष्याच्या प्रश्नामध्ये. त्याला विषय अजूनही नीट कळलेला नाही हे उघडच आहे, पण त्याचा प्रामाणिकपणा त्याला उपदेशाकडे घेऊन जाणार आहे. तो काय समजतोय? ब्रह्मतदाकारता वृत्ती संसारात राखता येत नाही. अर्थात समर्थांनी किंवा सद्गुरूंनी पुढे उदाहरणे देऊन त्याची ही शंका सोडवली आहे. तरीही आपण त्याचं मनोगत पाहूया. ब्रह्माबद्दल बोलणार तरी मी कसं, ते बोलणंसुद्धा लाजीरवाणं आहे असं तो म्हणतोय. जर मला पुन्हा वृत्तीवर यायला लागत असेल, जर मी पुन्हा संसारी होत असेन, ब्रह्म होऊन संसार करणे हेही विपरीत दिसे. जो स्वये ब्रह्मची झाला तो मागुता कैसा आला असा त्यानं प्रश्न केलाय पहा. स्वतः ब्रह्मच झाला ना, ब्रह्मतदाकारता प्राप्त झाली तर मग परत संसारात कसा काय आला? म्हणजे जर ब्रह्मतदाकारता अंतरिक्षात प्राप्त होते, चिदाकाशात सहस्रदळ स्थानात प्राप्त होते साधनेमध्ये, तर मग मुळात साधक पुन्हा बहिर्मुख होतोच कसा, असा शिष्याचा प्रश्न आहे. शिष्य म्हणतोय, हे कसलं ज्ञान माझं, मला तर हे योग्य वाटत नाही. माझ्या या ज्ञानाबद्दल मला संदेह आहे ही कबुली शिष्यानं, श्रोत्यानं इथं दिलेली आहे. असं घडूच नये अशी त्याची अपेक्षा आहे. खरं म्हणजे ही अपेक्षा असणं चूक नाही, पण ही जी वृत्ती आहे की असं का घडतंय यामध्येही सूक्ष्म अहंकार दडलेला आहे. सद्गुरू तो अहंकार नंतर काढून टाकतीलच. ब्रह्म होऊन जावे का ते संसारीच असावे, दोहीकडे भरंगळावे किती म्हणोनी.
किती प्रेमानं, प्रामाणिकपणानं, भक्तिभावानं श्रोता शिष्य सद्गुरूंशी बोलतोय पहा. तो काय म्हणतोय, एकतर ब्रह्मरूपच होऊन जावं किंवा संसारी तरी राहावं, दोन्हीकडं घरंगळत राहावं याला काही अर्थ नाही. निरूपणी ज्ञान प्रबळे, उठोन जाता ते मावळे, मागुता काम क्रोध खवळे ब्रह्मरूपासी. शिष्याची शंका पहा. निरूपण श्रवण करताना ज्ञानाचा जोर येतो. आपल्यालाही हा अनुभव आला असेल. आपण सद्गुरुमुखातून जेव्हा श्रवण करतोय तेव्हा सहजच आपल्या वृत्ती एकाकार होतात. आपण अंतर्मुख होतो, शांत होतो. ते काय सांगतायत त्यामध्ये आपण स्वतःला विसरून जातो. पण ही अवस्था टिकत नाही. उठवून जाता ते मावळे, उठून गेल्यानंतर ज्ञान मावळतं. खरं म्हणजे मुळात ते ज्ञान झालेलं नसतं, पण हे शिष्याला समजून सांगणं गरजेचं आहे. त्याला असं वाटतं सद्गुरूंच्या सहवासामध्ये की आपल्याला शांती प्राप्त झाली आहे. म्हणून संतचरित्रे जर काढून पाहिली तर त्याच्यात आत्मज्ञान होणे आणि आत्मज्ञान पचवणे असे दोन भाग दिसून येतील. तुकामाई सुद्धा श्री महाराजांना म्हणाले की ज्ञान जरी झालं तरी ते पचावं लागतं. आता हे पचवणं ही फार वेगळी गोष्ट आहे, ज्ञान होणं सुद्धा वेगळी गोष्ट आहे आणि सद्गुरूंच्या सहवासात क्षणिक अंतर्मुखतेचा अनुभव येणं ही अगदीच प्राथमिक पायरी आहे. पण त्या पायरीवरूनच शिष्य विचारतोय, त्यामुळे प्रश्नामधली प्रामाणिकता अत्यंत महत्त्वाची आहे. पुन्हा पुन्हा खाली येणं, निरूपणामध्ये ब्रह्मतदाकारता प्राप्त होणं, शांती प्राप्त होणं, पण तिथून उठलं की ती शांती निघून जाणं. मागुता काम क्रोध खवळे ब्रह्मरूपासी. शिष्य म्हणतोय, निरूपण श्रवण करत असताना जो मी ब्रह्मरूप झालेलो असतो त्या माझ्या ठिकाणी परत कामक्रोधादी विकार बळावतात. आता असं शक्य आहे का खरं होणं? शक्यच नाही. आपण 10वी पास झाल्यानंतर परत 7वीमध्ये येऊन बसलो असं आपलं होतं का? ब्रह्मतदाकारता किंवा ब्रह्मरूप झालेल्याला कामक्रोधाची बाधा होणंच शक्य नाही. पण शिष्य तशी कबुली देतोय की निरूपण श्रवणाच्या वेळी ब्रह्मरूप झालेल्या माझ्या ठिकाणी परत कामक्रोधादी विकार बळावतात. असा कसा हा ब्रह्म झाला असा प्रांजळ प्रश्न त्यानं विचारलाय. ऐसा कैसा ब्रह्म झाला, दोहीकडे अंतरला, ओढगस्तपणेच गेला संसार त्याचा.
हा जीव खरं म्हणजे असा कसा काय ब्रह्मरूप झाला? दोन्हीलाही दुरावला. म्हणजे धड ब्रह्मस्थितीमध्येही राहिला नाही, घसरून कामक्रोधांमध्ये पडला. कामक्रोधांमध्ये संसारामध्येही राहिला नाही, कारण मध्ये मध्ये ब्रह्मस्थितीत गेला. धड ना ब्रह्मप्राप्ती, धड ना प्रपंच. शिष्य म्हणतोय, अशा ओढाताणीमुळं संसार हातातून जायची वेळ आली. त्याची ही कबुली, त्याचं हे प्रांजळपण, त्याचा हा प्रामाणिकपणा त्याचाच उद्धार करणार आहे. सद्गुरू अत्यंत शांतपणे त्याचे प्रश्न ऐकतायत. सद्गुरू आत्मस्थितीमध्ये स्थिर आहेत. शिष्य तसा नाही. शिष्यानं प्रश्न करणं स्वाभाविकच आहे आणि म्हणूनच हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचं महत्त्व आहे. त्याचं मनोगत, त्याचे प्रश्न अजून संपले नाहीत. पुढे तो काय म्हणतोय पहा. घेता ब्रह्मसुखाची गोडी, संसारिक मागे ओढी, संसार करिता आवडी, ब्रह्मी उपजे मागुती. ब्रह्मसुखाची गोडी चाखावी म्हणून प्रयत्न करावा तर संसाराची गोडी मागं खेचते आणि संसार करू म्हणावं तर ब्रह्मसुखाकडं मन ओढू लागतं. कारण संसार करताना केवळ सुख पदरात पडत नाही, केवळ मान पदरात पडत नाही, त्याच्याबरोबर अपमानही येतो आणि सुखाबरोबर दुःखही येतं. जीवाला शेवटी कायम सुख हवा आहे म्हणून संसारात तो ब्रह्मसुखाकडे ओढला जातो. बरं, ब्रह्मसुखाच्या वाटेवरती गेला तर पूर्णपणे स्वतःमधले दोष गेलेले नसतात, देहभाव गेलेला नसतो, जीवभाव गेलेला नसतो. काम, क्रोध, मोह, लोभ इत्यादी षडविकार तसेच असतात. त्यामुळं त्यांच्या जडत्वानं तो पुन्हा मागे खेचला जातो आणि संसारात येऊन पडतो. संसारात आला की सुख दुःख, मान अपमान, सगळी चिंता, शोक वगैरे गोष्टी आहेतच, त्यामुळे ब्रह्मसुखाकडे ओढला जातो. अशी ही प्रामाणिक कबुली. ब्रह्मसुख नेले संसारे, संसार गेला ज्ञानद्वारे, दोन्ही अपुरी पुरे एकही नाही. संसाराच्या आसक्तीमुळे ब्रह्मसुख अंतरतं आणि ज्ञानाच्या योगे संसारातही सुख वाटेना होतं. कारण हे लक्षात येतं की या सुखदुःखाच्या पलीकडेच खरा आनंद आहे. आपण तर सुखदुःखात आहे, पण तो पलीकडचा खरा आनंद, आत्मानंद किंवा आत्मसुख आपल्याला मिळालेलं नसतं. त्याची कल्पना मात्र आलेली असते. त्यामुळं ज्ञानाच्या योगे संसारातही सुख वाटत नाही. संसार गेला ज्ञानद्वारे, दोन्ही अपुरी पुरे एकही नाही. त्यामुळं प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही अपुरीच राहतात, एकही पूर्ण होत नाही. शिष्य म्हणतोय, या कारणे माझे चित्त चंचळ झाले दुश्चित्त, काये करणे निश्चित एकही नाही.
यामुळं माझं चित्त हे द्विधा झालेलं आहे, चंचल झालेलं आहे, दुश्चित्त झालेलं आहे. काय करावं, परमार्थ करावा की प्रपंच करावा याविषयी ठाम निश्चय होत नाहीये. ऐसा श्रोता करी विनती, आता राहावे कोणे रीती, म्हणे अखंड माझी मती ब्रह्माकार नाही. श्रोता किंवा शिष्य विनंती करतोय की माझी बुद्धी अखंड ब्रह्माकार राहत नाही, खंडितपणे राहते. खाली घसरणं होतं आणि खालीही राहवत नाही, पुन्हा वरती जाणं होतं. नेमकं काय करावं हेच कळत नाही आहे. तर आता मी कोणत्या प्रकारे राहावं ते मला सांगा. आता राहावे कोणे रीती. आता याचे प्रत्युत्तर वक्ता देईल सुंदर, श्रोती व्हावे निरोत्तर क्षण एका आता. श्रोत्याला किंवा प्रश्नकर्त्याला, शिष्याला उत्तर दिलं जाईल इतक्या सुंदर प्रकारे की समर्थ म्हणतायत श्रोता क्षणभर निरुत्तरच होईल. आता सद्गुरू काय उत्तर देतात हा भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.